नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. अर्धापूर नगरपंचायतच्या मार्फत अर्धापूर शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये कामं चांगल्या प्रकारे होत आहेत आणि असेच विकास कामे खूप मोठ्या प्रमाणामध्ये येणारसुद्धा आहेत. परंतु ज्या विकास कामाच्या नावानं अर्धापूर नगरपंचायत बोंबाटा करत आहे त्याच ठिकाणी पाहू शकता आपण या ठिकाणी ही जी मुख्य रस्त्यावरची जी नाली आहे ती किती वर आहे आणि जी नाली आउटपुट होणारी आहे ती नाली खाली आहे. पाहू शकता की हे जे पाणी आहे हे पाणी तिकडे जाणार का इकडे येणार, जो कुणी इंजिनियर आहे त्या इंजिनियरला हा प्रश्न विचारावा लागेल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या रस्त्याचं काम जहांगीर ब्रदर्स डेव्हलपर्स या कंपनीने काम घेऊन अर्धापूर नगरपंचायतमधल्या मा च्या माध्यमातून सत्ताधाऱ्यांच्या नातलगांना दिलेली अशी माहिती मिळालेली आहे आणि तेही का बजेट जेवढं आलेलं त्याच्यापेक्षाही जास्त नऊ टक्के अंदाजित एक रक्कम आहे. मी ॲक्च्युली तुम्हाला करेक्टली सांगू शकत नाही, अशी माहिती मिळालेली आहे. ह्या नालीचे काम गेल्या दोन वर्षापासून गेल्या दोन वर्षापासून हे काम रखडलेलं आहे. हे पाहू शकता या ठिकाणी नालीतला जो गाळ आहे काढून टाकलेला आहे आणि जे पाऊस पडलेला आहे त्या पावसामुळे तो ना जो गाळ आहे तो पुन्हा परत आतमध्ये गेलेला आहे. आपण पाहू शकता, हे पाहू शकता की ह्या ठिकाणी जे पाणी आलेले हे नाली इथं या ठिकाणी संपलेली आहे, परंतु ह्या ठिकाणी मुख्य नालीकडे जाणारा जी नाली आहे तिचा उतारच ह्या साईडला असल्यामुळे हे पाणी जाणार कुठं आणि आणि पाणी त्या साईडला आउटपुट होत नसल्यामुळं आपण पाहू शकता की या पाण्याचा रंग पाहू शकता की एकदम पिवळसर असं झालेलं आहे, घाणीचं पान झालेलं आहे, ज्यामुळं ज्यामध्ये ना जंतू मोठ्या प्रमाणामध्ये असतील अशी अपेक्षा करू शकतो आपण आणि शंभर टक्के असतीलच, मी नाही म्हणू शकत नाही. ह्या घाणीच्या पाण्यासाठी एक फवारणी असती, ती फवारणीसुद्धा अद्याप नगरपंचायतच्या माध्यमातून केलेली नाही. हे जे पाणी आहे आता पाऊस उघडलेला आहे, आपण पाहू शकता हे पाणी जे आहे उतारामुळं समोर जे घर आहे त्या घरामध्ये जात आहे. हे पाहू शकता आतमध्ये पूर्णतः ओलं आहे, अंधारामुळे आपल्याला क्लिअर कट दिसणार नाही. हे दरवाजापर्यंत पाहू शकता की पूर्ण पूर्ण ओलं आहे आणि ह्या जो दरवाजाचा खड्डा दिसतो त्या खड्ड्याच्या माध्यमातून पाणी आत जमिनीमध्ये जात आहे.
आपण जाणून घेऊया की मह या अ, नगरामधील राहणाऱ्या काही महिला, अ, माय या नालीमुळं आपल्याला काय काय अडचण अ, किंवा किंवा काय तर काय त्रास होतो?
आजाराची भीती वाटते, शेपटीच्या आळ्या निघतात त्याच्यामधून, पूर्ण पाणी असं वर येते. बाहेर आम्हाला म्हणजे आमच्या दरवाजाला पाणी जाते. पाऊस पडला कीच थोडंसं वरचं पाऊस पडला आमच्या दाराला पाणी जाते.
आळ्या सुद्धा वर येतात.
मग येण्या जाण्यासाठी खूप मोठा त्रास होत असेल.
खूप मोठा त्रास आहे.
त्रास आहे पुन्हा लेकर.
या नालीचा उतार म्हणजे तिकडे नाहीये, उलट पाणी आमच्याच घरानं चाललंय.
हम्म. याच्यासाठी तुम्ही कधी नगरपंचायतला वगैरे त्रा तक्रार केलेली नाही का?
नाही.
ते गुत्तेदार येतात, रोडवरूनच बघून जातात, इथपर्यंत आणखी आलेले नाहीत.
बरं बरं. लेकरांना वगैरे काही त्रासही होत असेल ना?
त्रास होते मग झालंय घर.
हा, एक दोनदा झाला नाही, आजार पडले होत्या हिच्या मुली ताप येऊन,
हे मेंदूला ताप गेलते त्याच्या, अशा पडले होते बिमार.
तापीमुळं.
हो.
आपण जाणून घेतलं या ठिकाणी या मामावल्यांनी खूप चांगलं असं सांगितलेलं आहे की या- ह्या ठिकाणी जे ह्या पाण्यामुळं त्या लेकरं बाळं बिमार पडतायत, ल संडास उलट्यासुद्धा होचं प्रमाण होत आहे. नगरपंचायतनं ह्याच्याकडं त्वरित लक्ष द्यावं, अन्यथा अर्धापूर शहरामध्ये डेंग्यूचं प्रमाण असेल, अ, संडास उलट्याचं प्रमाण असेल अ, किंवा आणखीन काही आरोग्यास घातक अशा घटना घडू शकतात. मी आनंद शिनगारे, लाईक यूट्यूब Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याशी संपर्क केलेला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.